जातीवाद कोणी करायचा नाही धिंगा करायचा नाही काय नाही काय ते काय काय करतात बघत आता तीन गोष्टीवरती सांगितलं त्याचं लक्ष ठेवा कोणाकडे टँकर असले तिथे पाणी टँकर लावा भरून टँकर पाण्या कोणाकडे काही सावली करायला गे असलं तर ते करा कोणाकडे काय काय व्यवस्था असेल कोणाला काही पाणी द्यावं वाटलं द्या आपले तर पत्रे टाकायचे மண்ட <laughs> एक पत्र करू पुरे पत्रे टाकाच का बरं लिहून राहिले पाच पाण्याच्या बाटल्या काही वाटून घ्या काही जण पाण्याच्या बाटल्या द्या आणि जर लोक वाढले सगळ्यात महत्वाचं राहील जर लोक वाढले तर मी पडल्या राहीन बरं का मला तुम्हाला सांगता नाही माधुगिरीच्या गावाच्या टप्प्याला मिसरूस गाव मिस